आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. देवदर्शनासाठी गेलेल्या गुहागरच्या तरुणाचा लोणावळ्यामध्ये खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गाडी वळवण्यावरून झालेल्या किरकोळ वादाचं रूपांतर थेट जीवघेण्या हाणामारीत झालं आणि यात कमलेश धोपावकर या गुहागर तालुक्यातील तरुणाचा मृत्यू झालाय. ही घटना पंचवीस मे रोजी रात्री घडली असून या प्रकरणी नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यापैकी दोन जणांना पोलिसांनी अटक केली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. कमलेश धोपावकर हे गुहागर तालुक्यातील अडूर कोंडकारुल येथील रहिवासी होते. ते आपल्या काही मित्रांसह लोणावळ्यातील एकविरा देवीच्या दर्शनासाठी आले होते. दर्शन आटोपून ते परत जात असताना लोणावळ्याजवळील एका फार्म हाऊसच्या परिसरामध्ये गाडी वळवण्यावरून त्यांचा स्थानिक तरुणांच्या टोळक्याशी वाद झाला. वाद वाढत गेला आणि त्यानं हाणामारीचं रूप घेतलं. या हाणामारीमध्ये कमलेश धोपावकर यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांच्यासोबत असलेल्या आणखीन दोन मित्रांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच लोणावळा ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन आरोपींना अटक केली असून उर्वरित आरोपी फरार झाले आहेत. या सर्वांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सीसीटीव्ही फुटेज आणि प्रत्यक्षदर्शींवरून आरोपींचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे लोणावळा परिसरात खळबळ उडाली असून देवदर्शनासाठी आलेल्या व्यक्तीचा अशा प्रकारे खून होणं ही धक्कादायक घटना समोर आल्यानं पोलीस प्रशासनानं या प्रकरणात कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.